अलमट्टी धरणाच्या उंची विरोधाबाबत जलसंपदा मंत्र्यांसोबत बुधवारी बैठक, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास महाराष्ट्र शासनाचा तीव्र विरोध असून याबाबत बुधवारी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत मंत्रालय स्तरावर दुपारी 3 वाजता बैठक होणार असल्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितले. कोल्हापूरसह SANGLI जिल्ह्यामध्ये येणाऱ्या महापुराला कर्नाटक राज्यातील अलमट्टी धरण कारणीभूत असल्याचा निष्कर्ष जलतज्ज्ञांनी काढला आहे. या महापुरामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो हेक्टर क्षेत्र पूरबाधित होत असून अनेक गावांना स्थलांतर करावे लागते. परिणामी 1.5 ते 2 महिने जिल्ह्यातील दळणवळणासह सर्व यंत्रणा ठप्प होत असून कोट्यवधींचं नुकसान या महापुरामुळे झालं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे अलमट्टी धरणातून विसर्ग वेळेत न केल्यामुळे त्याचा फुगवटा हा पाठीमागील बाजूस येत असतो. त्यामुळे कोल्हापूरसह SANGLI ला दरवर्षी पुराचा फटका बसतो. याच दरम्यान कर्नाटक राज्याने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याबाबत सुरू केलेल्या हालचालीमुळे कोल्हापूर व SANGLI जिल्ह्यामध्ये पूरबाधित शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. या प्रश्नी राज्य शासन अलमट्टी धरणाच्या विरोधात ठामपणे असून प्रसंगी न्यायालयीन लढाई देखील लढण्यासाठी सज्ज आहे. पूरबाधित असलेल्या जनतेच्या भावना व येथील स्थानिक लोकप्रतिनिधींचा यासाठी सातत्याने सुरू असलेला पाठपुरावा या अनुषंगानेच बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रश्नी मुख्यमंत्री devendrafadnavis व उपमुख्यमंत्री eknathshinde, ajitpawar हे देखील संवेदनशील आहेत. जलसंपदा मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीमध्ये राज्य शासनाच्या वतीने करावयाच्या सर्व उपाययोजनांवर चर्चा करण्यात येणार असल्याचे पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितले. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.